मुंबईतले फूटपाथ म्हणजे फेरीवाल्यांसाठी आंदणच झालेत. यावरून वारंवार तक्रारी करूनही सर्वसामान्यांना न्याय काही मिळत नाही. फूटपाथ नसल्यानं रस्त्यावरून चालण्याची वेळ मुंबईकरांवर येते आणि यातूनच अपघाताच्या घटनाही समोर येतात. आता थेट कोर्टानं फुटपाथवरील अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून प्रशासनाला धारेवर धरलंय, तेही पंतप्रधानांच्या दौऱ्याचं उदाहरण देत. पंतप्रधान आणि इतर VVIPंसाठी एका दिवसात रस्ते आणि फूटपाथ मोकळे केले जातात, मग करदात्या सर्वसामान्यांसाठी ते दररोज मोकळे का ठेवले जाऊ शकत नाहीत, असं कोर्टानं पालिका प्रशासन आणि पोलिसांना विचारलं. मोकळे फूटपाथ आणि चालण्यासाठी सुरक्षित जागा असणं हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे. सरकारनं ते उपलब्ध करून देणं बंधनकारक आहे, असं निरीक्षण खंडपीठानं नोंदवलं. शहरातील बेकायदा फेरीवाल्यांसंदर्भात High Court नं गेल्या वर्षी स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेतली होती. त्या याचिकेवर सुनावणी झाली. शहरातील फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांवर राज्य सरकार कायमस्वरूपी उपाययोजना करू शकत नाही, पण आता त्यांना कठोर पावलं उचलावी लागतील, असंही खंडपीठानं नमूद केलंय. कोर्टानं नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. न्यायालय काय म्हणालं? जेव्हा पंतप्रधान किंवा अन्य VVIP येतात तेव्हा रस्ते आणि फूटपाथ तातडीने मोकळे करण्यात येतात. ते जाईपर्यंत रस्ते फूटपाथ मोकळे असतात. ते कसे काय शक्य करता? सामान्यांसाठी फूटपाथ का मोकळे करत नाही? नागरिक करदाते आहेत, त्यांनाही मोकळे फूटपाथ आणि चालण्यासाठी सुरक्षित जागा हवी असते. मोकळे फूटपाथ आणि चालण्यासाठी सुरक्षित जागा हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. आम्ही आमच्या मुलांना फुटपाथवरून चाला असे सांगतो, मात्र footpaths नसतील तर त्यांना आम्ही काय सांगणार, असे सवाल उपस्थित करत High Court नं फुटपाथवरील अतिक्रमणाच्या मुद्द्याची गंभीर दखल घेतली आहे. बरं, पालिकेकडून कोर्टात यावर काय सांगितलं गेलं तेही पाहूयात. पालिका काय म्हणाली? फेरीवाल्यांवर पालिका दर 15 दिवसांनी कारवाई करते, मात्र पुन्हा ते ठाण मांडतात. त्यामुळे पालिका भूमिगत बाजारांचा विचार करत आहे. पालिकेचं हे म्हणणं ऐकून घेत असतानाच कोर्टानं काही आदेश दिलेत. कोम्बिंग ऑपरेशन सुरू करा, एका फुटपाथपासून सुरुवात करा, महत्त्वाचे म्हणजे त्यांची माहिती घ्या, त्यांची ओळख नसते म्हणून ते पुन्हा पुन्हा फुटपाथवरती ठाण मांडतात, असं कोर्टानं म्हटलंय. तसंच फेरीवाल्यांकडून दंड वसूल करणं या बाबी किरकोळ आहेत. आता सर्व फेरीवाल्यांची सगळी माहिती जमा करा, जेणेकरून ते आदेशांचं उल्लंघन करून पुन्हा स्टॉल लावणार नाहीत, अशी सूचना कोर्टानं पालिकेला केली आहे. कोर्टानं याचिकेवरील पुढील सुनावणी 22 जुलै रोजी ठेवली आहे. तोवर पालिका आता काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.